महात्मा फुले दुर्गा उत्सव मंडळाचं भव्य महाप्रसाद आयोजन, भक्तांनी घेतलाय भक्तिभावाने लाभ. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील महात्मा फुले दुर्गा उत्सव मंडळ, भाजी मंडी, आठवडी बाजार यांच्या वतीनं यंदाही दुर्गा उत्सवानिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. पंचमुखी दुर्गा मातेच्या विसर्जनानंतर भक्तांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसाद सोहळ्याला शेकडो भाविकांनी उपस्थित राहून उत्सवाचा आनंद लुटलाय. महाप्रसाद सोहळा केवळ धार्मिक विधी न राहता एक सामाजिक एकतेचे प्रतीक ठरले आहे. पारंपरिक पदार्थांनी सजलेल्या प्रसादामुळे भक्तांमध्ये समाधान व भक्तिभाव वृद्धिंगत झालाय. या उपक्रमाचं आयोजन मंडळाचे अध्यक्ष कपिल कुबडे, उपाध्यक्ष गजू साटोळे, कोषाध्यक्ष दीपक डुकरे, सचिव श्याम वाघमारे आणि इतर सर्व कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नातून करण्यात आले. मंडळातील सदस्यांमध्ये पुरुषोत्तम कांबळे, नरेश चाटगे, महेश गोलू वरले, संतोष बलखंडे, गजू थेटे, जीवन पराते, महेश फरकाडे, प्रमोद पन्नाशी, नारायण साटोणे, प्रवीण तोटे, रवी माकडे, रवी तिमांडे, स्वप्नील कुबडे, हेमंत पाझणक, ओम कुबडे, मंगेश भोंगाडे, सुनील लांजेकार, आशिष टेंभुरकर, भूषण भोसले, शंकर टेंभुरकर, भास्कर वाघमारे, विजू जांबुतकर, राजू जांबुतकर, मनोज गोहणे, आशिष भोंगाडे, प्रदीप चाटगे, देविदास भोंगाडे, अमोल तितरे यांचा मोलाचा सहभाग राहिलाय. दुर्गा मातेचं विसर्जन चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वडा नदीच्या तीरावर करण्यात आले. हिंगणघाट पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकांच्या बंदोबस्ताखाली हा सोहळा शांततेत आणि भक्तिभावाने पार पडलाय. विसर्जनानंतर महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं, जो देवीच्या कृपेचा प्रसाद मानून हजारो भाविकांनी भक्तिपूर्वक स्वीकारलाय. हा प्रसाद म्हणजे भक्तांनी देवीविषयीची निष्ठा आणि श्रद्धेचं प्रतीक होता. प्रमोद झिबड, Jansangramnews, Hinganghat.